आपण पाहत आहात Bharat Insight News Marathi, Hindi, Bangla.
Chamorshi तालुक्यातील प्रमुख दळणवळण व व्यापारी पेठगाव म्हणून ओळखले जाणाऱ्या घोट येथे राष्ट्रीय मानवाधिकार संघटनेचे प्रदेशाध्यक्ष डॉक्टर प्रणय भाऊ खुने यांना घोट येथील नागरिकांनी येथील विविध समस्या सांगणी पाहणीसाठी पाचारण केले. यावेळी घोट येथे उपस्थित राहून येथील नागरिकांसोबत डॉक्टर खुने यांनी विविध समस्येची पाहणी करून चर्चा केली व संवाद साधला. यावेळी प्रामुख्याने घोट येथील नागरिकांनी घोट येथील जल जीवन मिशन अंतर्गत नव्याने तयार करण्यात आलेल्या पाण्याच्या टाकीचे बांधकाम पूर्ण झाल्याबाबत माहिती दिली व येथील जवळपास 130 नागरिकांना अजूनपर्यंत पाण्याचे नवीन नळ कनेक्शन मिळाले नाही. तसेच घोट येथे एसटी बस स्थानक शेड अतिशय जुनाट अवस्थेत असल्याने पूर्णपणे मोडकळीस आला आहे. या एसटी बस थांबा शेडचे नवीनीकरण करण्यात यावे. त्याचप्रमाणे या परिसरातील सर्वात जुनी मागणी जी राज्य शासनाने अजूनपर्यंत पूर्ण केली नाही ती म्हणजे घोटला तालुक्याचा दर्जा देण्यात यावा. त्याचप्रमाणे घोट येथे असलेल्या पोलीस पथकाला पोलीस स्टेशनचा दर्जा देण्यात यावा अशी मागणी येथील नागरिकांनी केली. यावेळी राष्ट्रीय मानवाधिकार संघटनेचे प्रदेशाध्यक्ष डॉक्टर प्रणय खुने यांनी सर्व समस्यांची पाहणी केली व सदर समस्यांबाबत राज्य शासनासोबत पाठपुरावा करण्याचे आश्वासन दिले. राज्य शासनाने घोट येथील नागरिकांच्या मागण्या प्राधान्याने न सोडवल्यास राष्ट्रीय मानवाधिकार संघटनेच्या वतीने घोट येथे विराट जन आंदोलन छेडण्यात येईल असा इशाराही डॉक्टर खुने यांनी दिला. यावेळी राष्ट्रीय मानवाधिकार संघटनेचे जिल्हाध्यक्ष रमेश अधिकारी, जिल्हा उपाध्यक्ष नानू उपाध्ये, दिनेश मुजुमदार, आशिष विश्वास, तालुका उपाध्यक्ष महेंद्र मडावी, महिला आघाडी तालुकाध्यक्ष विशाखा सिन्हा, विलास वडेट्टीवार, राकेश लहामगे, रवी करेवार, प्रसून चक्रवर्ती, शुभंकर चक्रवर्ती, मनोहर मेश्राम, उसन रामटेके, अरुण बोमनवार व पदाधिकारी तसेच राष्ट्रीय मानवाधिकार संघटनेचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
चालू करू. जल जीवन मिशन अंतर्गत घोट येथे नवीन नळ योजनेचे प्रत्येकाच्या घरी कनेक्शनचं काम चालू झालेलं होतं, परंतु 130 लोकांना अजूनपर्यंत कनेक्शन मिळालेलं नाही. त्यामुळे ग्रामीण पाणीपुरवठा विभागाला माझी विनंती आहे की जे 130 लोकांना कनेक्शन मिळाले नाही त्यांना त्वरित चालू करावं आणि त्यांना पाण्याचा लाभ मिळण्यात यावा असं मी ग्रामीण पाणीपुरवठा विभागांना मागणी करतो. आणि सदर मागणी जर पूर्ण न झाल्यास तर येत्या 1 ते 1.5 महिन्यामध्ये घोट येथे आंदोलन करण्याचा इशारा मी शासनाला देतो.
आपण पाहत आहात Bharat Insight News Marathi, Hindi, Bangla.